घोळानंतर आता ATSने देशभरात कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. या प्रकरणी दोन संशयितांना लातूरमधून ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. नीट परीक्षा घोटाळ्याचं कनेक्शन आता लातूरपर्यंतही पोहोचलेलं आहे. गुजरात, पंजाब, हरियाणा, झारखंड, बिहार या राज्यांपाठोपाठ आता महाराष्ट्रातही ATSने तपास सुरू केलेला आहे. नीट पेपर लीक प्रकरणी उत्तर प्रदेशातील स्पेशल टास्क फोर्सने रवी अत्रीला अटक केली आहे. रवी अत्रीने याआधी सुद्धा अनेक कारनामे केल्याचं समोर आलेलं आहे. तर नीट परीक्षेत उडालेल्या घोळानंतर आता ATSने देशभरात कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. या प्रकरणी दोन संशयितांना लातूरमधून ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. नीट परीक्षा घोटाळ्याचं कनेक्शन आता लातूरपर्यंतही पोहोचलंय. तर गुजरात, पंजाब, हरियाणा, झारखंड, बिहार या राज्यांपाठोपाठ महाराष्ट्रातही ATSने आता तपास सुरू केलेला आहे. नीट पेपर लीक प्रकरणी उत्तर प्रदेशातील स्पेशल टास्क फोर्सने रवी अत्री या इसमाला अटक केलेली आहे. तर रवी अत्रीने याआधी सुद्धा अनेक कारनामे केल्याचं उघडकीस आलेलं आहे. तर लातूरमधून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत. सुनील, नीट परीक्षेत घोटाळ्यानंतर आता ATSने देशभरात कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आता लातूरच्या दोन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच किरण, आपण जर पाहिलं की पाठीमागं वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी जी देशभरामध्ये नीटची परीक्षा घेण्यात आली होती, त्याच्यानंतर कथित घोटाळा प्रकरण समोर आलं, त्यानंतर पेपर लिकेजचंही प्रकरण आलं, त्यामुळं देशभर विद्यार्थ्यांकडून संतापाची लाट निर्माण झाली होती आणि त्यानंतर आता ATSनं ही ATS कडे मागणी चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर काल NTAनं रात्री सुबोध कुमार सिंग यांना तडकाफडकीनं त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतर देशभरामध्ये ATS कडनं कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर देशामधल्या बिहार असेल, झारखंड असेल, पंजाब असेल आणि त्यानंतर आता लातूरमध्ये सुद्धा दोन संशयितांना सध्या ATS कडनं अटक करण्यात आली आहे. रात्री उशिरा ATSचं पथक हे लातूरमध्ये दाखल झालं होतं आणि त्यानंतर संशयितांना लातूरमधून ATSनं अटक केली आहे. किरण,
अगदीच धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.